तर तुम्ही बाहेर पडा म्हटल्यानंतर मी दोन दिवसात साहेबांनी मला फोन केला आणि साहेबांनी नेत्याने माझा विश्वास दाखवला एक सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसा एक बिलकामगारच्या मुलाला त्या ठिकाणी विधानसभेच तिकीट माझ्याला करता फार महत्त्वाचं होतं आपण कळतो महाराष्ट्रात बघितलं भारतीय जनता जे लाख झाला ह्या लाखाळा चॅनल महाराष्ट्र देशाच्या बाहेर जे परवा जो मिटिंग मुंबईला झाली परदेशची त्या मिटिंग मध्ये एकशे दोन आपण तिकडे तिथे ब्याऐंशी लोक हजर होते ते ब्याऐंशी जे ब्याऐंशी लोक सांगत होते

काल आमची सी डब्ल्यू सी झाली आणि सी डब्ल्यू सी मध्ये पहिला प्रश्न पहिले जे राहुल गांधीजी म्हणाले सी डब्ल्यू मध्ये आम्ही सगळे लोकांनी हो ती हायस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची हे म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असतो ते म्हणत ना उलट करा कारण ना आपण हरलो नाही हा हो। विजयाच आहे आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे त्यांना त्यांना माहिती आहे की ते मागच्या रस्त्यांनी येऊन मॅनिक्युलेट करून आज त्या ठिकाणी एकशे तेवीस ला चेंडा आहे त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद आहे तुम्ही ऑब्झर्व करा अजूनही त्यांच्यात तालमेळ नाहीये एकनाथ शिंदेसाठी काम नाही केलं म्हणून कदाचित पेपर आता अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा